जूनपर्यंत पाणी टंचाई भासू नये यासाठी शहर आणि जिल्ह्यातील प्रत्येक घटकांनी योगदान द्यावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
उजनी धरणात केवळ वजा 18% पाणीसाठा असल्यामुळं पाणी जपून वापरणं हीच काळाची गरज आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
जिल्ह्यामध्ये दुष्काळ, 5 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित झालेला आहे. तसेच 80% जिल्ह्यामध्ये दुष्काळ सदृश्य स्थिती घोषित झालेली आहे. उजनीमध्ये आता जी पाण्याची स्थिती आहे ते -18%वर आहे. मागच्या वेळी तुलनासाठी मी सांगतो, मागच्या वर्षी यावेळी 60-70% पाणी होतं आणि यावेळी -18%वर आहे.
शेतीला पाणी पुरवठा करणं सद्यस्थितीत अवघड किंबहुना अशक्यच आहे. केवळ पिण्यासाठी पाणी सोडण्याची प्रक्रिया पुढील काळात राबवली जाईल असं सांगत उजनीतील वीज निर्मिती बंद करणं क्रमप्राप्त झाल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आता प्रॉब्लेम काय आहे की बरेच आमच्या जे जिल्हा आहे त्यामध्ये ऊस, वेगळे वेगळे प्रकारचे फळपिके खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी घेतात आणि त्यासाठी वर्षभर पाणी लागते. पण आमच्या जे प्रायोरिटी आहे, आमच्या जे प्राधान्य आहे ते पिण्याचे पाणीचे आहे. पहिला पिण्याचे पाणी आहे, त्यानंतर शेतीसाठी जे पाणी लागेल त्यासाठी आहे. तर यामुळे जसं मी सांगितलं की आमच्या जे अच्छा अजून एक गोष्टी आहे की यावेळी सुपर एल निनो पण एक हे होणार, सुपर एल निनो पण येणार आमच्या जिल्ह्यात. तर कुठल्याही प्रकारचे आम्ही हे सांगू शकत नाही, कुठल्या प्रकारचे खात्रीने आम्ही सांगू शकत नाही की जे पाऊस आहे ते जूनमध्ये येईल की जुलैमध्ये येईल किंवा ऑगस्टमध्ये येईल. आम्हाला जे पाणीचं प्लॅनिंग करायचे ते जुलैपर्यंतच्या करायचे. त्यासाठी बरेच जागा आम्हाला लाईट पण कट करावे लागेल, कारण लाईट जर आम्ही सुरू ठेवला आणि त्यावरून पंप लावून जर शेतकऱ्यांनी पाणी शेतीसाठी घेतले तर शेवटची काय होणार की जे पिण्याचे पाणी आहे तेच नाही वाचणार.
मोठ्या हॉर्स पॉवरचे विद्युत पंप लावणाऱ्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी स्पष्ट शब्दात निर्वाणीचा इशारा दिला आहे.
त्यासाठी आम्हाला काही कडक कदम घ्यावे लागेल. त्यामध्ये नंबर 1 आहे की आम्हाला प्रत्येक जगा थोडा लाईट किती दिवस किती तास आम्ही देऊ शकतो त्याचा विचार विमर्श करून आम्हाला लाईट पण कट करावे लागेल. जे मोठे पॉवरचे पंप आहे 15 HP, 20 HP, 10 HP, त्याला पण ते असं पंपला पण सीज करावे लागेल आम्हाला. जर हा सगळे जे आम्ही सूचना देणार त्याची अंमलबजावणी नाही झाली तर आम्हाला गुन्हे पण दाखल करावे लागणार आणि ते आम्ही करू पण, कारण शेवटचे जे प्रश्न आहे ते पिण्याचे पाणीचे आहे. चारा टंचाईबद्दल पण मार्च एप्रिलपासून, एप्रिल मेपासून बरेच जगात चाऱ्याची टंचाई पण भासणार.